बॉडीचा ऑल ओव्हर भाग कधी कधी कमी असतो, फक्त छातीची साईज मोठी असते, अशा वेळेस 40 माप असतं. आणि काही महिलांचं 40 माप असतं पण छातीची साईज छोटी असते, पण ऑल ओव्हर बॉडी ही मोठी असते. Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. 5-6 दिवस झाले आपण व्हिडिओ टाकलेला नाही, त्याचं कारण म्हणजे आपल्या शॉपचं काम आणि ऑनलाईन क्लासेसमधून खरंच वेळ भेटला नाही, म्हणून मी व्हिडिओ टाकलेला नाही. पण भरपूर साऱ्या ताईंनी मला कॉल मेसेज केले आणि कमेंटही केल्या. पण 2-3 दिवस झाले मला युट्यूबच्या माध्यमातून जे कॉल आले, बऱ्याच ताईंनी मला एकच प्रश्न विचारले की दादा आम्ही कटोरी वाढवायची किती, प्रत्येक साईजला 1.5 इंचच वाढवायची का 2 इंच वाढवायची, टक्स तो किती वाढवायचा असतो. तर मी त्यांना एक गोष्ट सांगणार आहे, ती व्यवस्थित समजून घ्या. काय होतं, त्यांचं असं म्हणणं होतं की दादा आम्ही ज्यावेळेस क्लास केले त्यावेळेस आम्हाला ही गोष्ट डिटेल शिकवली नाही, कारण टेलर लोक काय करतात, शिकवण्याची पद्धत एक ठेवतात आणि काम करण्याची पद्धत एक ठेवतात, त्यामुळे कन्फ्युजन होतं. एक टिपिकल माप लिहून दिलेलं असतं, त्यामुळे त्यांना समजत नाही. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा, याच्यामध्ये एक वेगळी वेगळी मेथड येत आहे. ज्या ताईंनी मला कॉल केले, मेसेज केले, त्यांना मी एक माप समजावू शकतो, पण पूर्ण कटिंग त्यांची पद्धत वेगळी असेल आणि मी जर वेगळ्या पद्धतीने सांगितले तर कुठेतरी मिस्टेक होणार आहे. तुम्ही सर्वजण जे गळ्याची रुंदी आणि शोल्डर ही छातीनुसार घेतात किंवा मोंढा जो छातीनुसार उतरवतात, याच्यामध्ये एक वेगळी पद्धत येते. ती आपण मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये जी मी कटिंग केली किंवा इथून पुढे मी जे व्हिडिओ टाकणार आहे त्यामध्ये तुम्हाला ती सविस्तर समजणार आहे. पण आजचा जो मेन मुद्दा आहे की प्रत्येक ब्लाऊजला आपण कटोरी सारखी किती वाढवायची, 1.5 इंच वाढवायची का 2 इंच वाढवायची. हे बघा, ही सर्वांनी एक लक्षात घ्या की छाती आपण ज्यावेळेस माप घेतो त्यावेळेस जी लेडीज आहे तिची छाती ऑल ओव्हर बॉडीमध्ये किती पर्सेंटेज आहे. थोडक्यात तुम्हाला सांगायचं ठरलं तर काही कधी कधी काय होतं, काही महिलांचं माप जर 40 असेल तर तिच्या बॉडीचा ऑल ओव्हर भाग कधी कधी कमी असतो, फक्त छातीची साईज मोठी असते, अशा वेळेस 40 माप असतं. आणि काही महिलांचं 40 माप असतं पण छातीची साईज छोटी असते, पण ऑल ओव्हर बॉडी ही मोठी असते, म्हणजे पाठीमागचा भाग मोठा असतो. आणि काही महिलांची फक्त छातीची साईज मोठी असते. म्हणजे थोडक्यात आपल्या पूर्ण मापामध्ये किती पर्सेंटेज भाग हा छातीचा आहे त्यानुसार आपण कटोरीमध्ये मार्जिन वाढवलं पाहिजे. 1.5 इंच असेल, 2 इंच असेल, त्याच पद्धतीने आपण कटोरीमध्ये मार्जिन वाढवलं पाहिजे. आता हे जे माप आहेत हे तुम्हाला डिटेल, जर छाती मोठ्या साईजची असेल ऑल ओव्हर बॉडीमध्ये तर तुम्ही साधारण 1.5 इंच ते 1.75 इंचाचा टक्स घेत जा आणि 1.5 इंच मार्जिन वाढवत जा. जर कमी असेल तर 1.25 इंच मार्जिन वाढवलं तरी कटोरी सफिशियंट आहे, खूप छान बसते. फक्त तुमची पद्धत, मी ज्या पद्धतीने शिकवतोय, मी ज्या पद्धतीने सांगतोय त्या पद्धतीने हवी. बऱ्याचशा ताईंचा एकच प्रॉब्लेम आहे, रेग्युलर जरी तुम्ही काम करत असाल तरी तुमच्या कायम कामात जी चूक होते ती फक्त आर्मोल मध्ये आणि शोल्डर मध्ये असते. त्यासाठी तुम्ही जी कटिंग करताय त्याच्यामध्ये काही गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे, खूप महत्वाच्या आहे. आता सध्या जी बॅच चालू आहे त्या बॅचला सुद्धा मला जी शिकवतोय ते व्यवस्थित समजणं खूप इम्पॉर्टंट आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणून सध्या थोडासा वेळ कमी आहे, त्यामुळे थोडंसं समजून घ्या.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, ज्या ताई मला व्हॉट्सअपला जे कॉल करतात, मेसेज करतात, ते मला पर्सनली विचारतात की याच्यावरती सोल्युशन काय आहे, ह्या मापाला किती छाती, ह्या मापासाठी किती आर्मोल घेऊ, मोंडा किती घेऊ. सर्व ताईंना एक रिक्वेस्ट आहे की ताई, एक माप मी सांगितले आणि तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. तुम्हाला जर थोडाफार प्रॉब्लेम असेल जो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सॉल्व्ह होत असेल तर ठीक आहे, पण जर तुम्हाला शॉपचं काम करता येते किंवा घरगुती काम करता येते पण बाहेरचं काम घेतात ते, अशासाठी याच्यासाठी तुम्ही एक महिन्याचा तरी कोर्स करा. त्याने तुम्हाला मला व्यवस्थित सांगता येईल, व्यवस्थित समजावता येईल. तुम्ही जर कटिंग सुद्धा माझ्या पद्धतीने केली आणि स्टिचिंगही माझ्या पद्धतीने केली तर तुमचे 90% प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आपण काय करतो, जे काम करतो त्याच्यात व्यवस्थित मेथड नाही आपल्याकडे. आपण एक पद्धत एकाची, एक पद्धत एकाची यूज केल्यामुळे कधी कधी प्रॉब्लेम होतो. याच्यात खूप बारकावे आहेत जे आपल्या क्लासेसमध्ये व्यवस्थित शिकवले जातात, व्यवस्थित समजावले जातात. मी सर्व ताईंना विनंती करतो की ज्यांना जास्त प्रॉब्लेम आहे त्यांनी एकदा तरी हा क्लास करा. खूप थोड्या पैशामध्ये आपण हा क्लास प्रोव्हाइड केलेला आहे. बऱ्याचशा अशा ताई, बऱ्याचशा जेवढे बॅच झाले त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले, चांगलं काम करता येते. आता सध्या जी बॅच चालू आहे ती पण खूप चांगलं काम करते आणि त्या बॅचसाठी मी जो वेळ देतो त्याच्यामुळे थोडासा वेळ मला कमी भेटतो, पण त्यांना शिकवणं किंवा त्यांचं सगळ्या गोष्टी समजून त्यांना सगळ्या गोष्टी येणं खूप महत्वाचं आहे. तुम्हालाही जर खूप जास्त प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नक्की ऍडमिशन घ्या आणि एक महिन्याचा क्लास करा. ऑनलाईन माध्यमातून मी खूप चांगल्या प्रकारे मेन थिअरी शिकवतो, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक मापाची ब्लाऊज कटिंग आली पाहिजे, प्रत्येक प्रॉब्लेम तुझा सॉल्व्ह झाला पाहिजे. आणि ज्यांना छोटा मोठा प्रॉब्लेम आहे तो आपल्या युट्यूबच्या माध्यमातून सॉल्व्ह होणारच आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. युट्यूब चॅनल जो आहे त्याला सबस्क्राईब करून ठेवा. आणि जे तुम्ही मला फोटो किंवा व्हॉट्सअपला जे रिक्वेस्ट, जे फोटो मला प्रॉब्लेम शेअर करतात ते त्याच्यावरती मी जर पर्सनली तुम्हाला रिप्लाय दिला तर दिवसभर मला रिप्लाय देण्यातच जाणार आहे. म्हणून मी त्याच्यावरती फक्त व्हिडिओ बनवणार आहे की सगळे प्रॉब्लेम म्हणून मी व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळं समजून घ्या, एवढे सारे कमेंट असताना मी जर तुम्हाला 4-4 दिवस व्हिडिओ पोस्ट होत नाही माझ्याकडनं, म्हणजे याचा अर्थ माझ्या मागे भरपूर काम आहे, क्लासेसचं असेल, शॉपचं असेल, तरी पण मी वेळ काढून नक्की तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा किंवा चांगले व्हिडिओ बनवण्याचा पुढे प्रयत्न करेल. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ज्यांना कोणाला क्लासेस करायचे त्यांनी नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आणि ज्यांना कोणाला समजतंय भरपूर सगळं येते पण छोटे मोठे प्रॉब्लेम आहे त्यांनी आपल्या युट्यूबच्या माध्यमातून शिकण्याचा नक्की प्रयत्न करा. भेटूया आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.